नमस्कार. शिवसेनेच्या वतीने रत्नागिरी येथे सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिले वधूवरांना शुभाशीर्वाद. रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलाच्या भव्य शामियानात शिवसेना आणि क्लासिक स्टील यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांसह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. रत्नागिरी जिल्ह्यात प्रथमच सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं होतं. संपन्न झालेल्या या विवाह सोहळ्याला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, पालकमंत्री रवींद्र वायकर आणि विशेष शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, शिवसेना जिल्हा प्रमुख विलास चाळकेंसह संपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, माजी आमदार गणपत कदम, माजी पालकमंत्री रवींद्र माने, तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, मिलिंद नार्वेकर आदींसह हजारो शिवभक्त या विवाह सोहळ्याला हजर होते. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं विमानतळावर आगमन झाल्यानंतर प्रथम जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर उर्वरित शिवसेनेच्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर विवाहस्थळी मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर प्रथम रत्नागिरी शिवसेनेच्या वतीने स्वागत करण्यात आलं. नाणार प्रकल्प रद्द केल्याने विशेष गावकऱ्यांनी उद्योगमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं आणि यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा स्वरूपा साळवी, जिल्हा परिषद बांधकाम सभापती विनोद झगडे आदींसह सर्व गावकरी उपस्थित होते. त्यानंतर मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. याचं चित्रीकरण केलं आमचे बेस्ट टीव्हीचे प्रतिनिधी प्रशांत हरचेकर यांनी.
आणि एक अप्रतिम असा लग्न सोहळा त्यांनी आयोजित केला. या अगोदर सिंधुदुर्गामध्ये देखील केला होता, रत्नागिरीमध्ये आता त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे एवढ्या लोकांचे सर्व आशीर्वाद आणि तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी माननीय उद्धव साहेब देखील आणि नाणार हे झालं नाही पाहिजे, विनाश काळी आहे आमच्या कुटुंबावरती वरवंट. नाणार जे विषारी कंपनीच्या माध्यमातून या इथे पेट्रोकेमिकल येते ते मात्र निघून जाणार. आणि हा शब्द आपण खरा करून दिल्या कारणाने या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि काल पेढे देऊन प्रत्येकाने आनंद व्यक्त केलेला आहे आणि तुमचे आभार कोणत्या शब्दात मानावे? त्या लोकांच्या म्हणजे जी ती कुटुंबातली व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत, यांचे आशीर्वाद देखील आपल्या पाठी याच पद्धतीने मिळणार आहेत आपल्याला. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुभाष देसाई साहेब यांनी देखील ज्या पद्धतीने जी आर त्यावेळेला सांगितलं होतं की बत्तीस दोनच्या माध्यमातून हे सर्व रद्द करू आणि काही लोकांनी विश्वास ठेवला नव्हता, परंतु मी त्या त्यावेळेला पत्रकारांना देखील सांगितलं होतं, माननीय उद्धव साहेबांनी एकदा शब्द दिल्यानंतर ते कधीही आतापर्यंत मागे गेले नाही. अशा पद्धतीचं काम माननीय उद्धव साहेबांनी आमच्या पक्षप्रमुखांनी केलंय आणि त्यामुळे नेहमीच ते राजकारणामध्ये आणि सर्वांमध्ये वेळेचा बूस्ट राखून शिवसेना कशी पुढे जाईल, पक्ष कसा पुढे जाईल, नागरिकांना कसं आपण सुख आणि आनंद देऊ यासाठी प्रयत्नशील असतात.
यापूर्वी विनायकच्या आयुष्यामध्ये पुढे येईल अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी द्यावीशी वाटते. विनायक राऊत आणि त्यांच्या सहकार्यांनी हा सामूहिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम कोकणामध्ये प्रथमच घेतला. त्यांना कोकणामध्ये सामूहिक विवाहाची प्रथा जवळ शिवसेनेनं ही प्रथा इथे सुरू केलेली आहे आणि त्यामुळे अनेकांना त्यातल्या त्यात जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना याचा फार मोठा एक आधार वाटतो. आणि यांनी सुद्धा सामुदायिक विवाहाची प्रथा अधिक आणि त्याचा लाभ घ्यावा असं मला या ठिकाणी सुचवावं असं वाटतं. हे पस्तीस वधूवर त्यांचे कुटुंबीय यांचे संसार तर सुखी होणार आहेतच, कारण त्यांच्या मागे उद्धवजींचे आणि त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचे प्रचंड आशीर्वाद या सर्वांच्या पाठीशी आहेत. ज्याप्रमाणे हे संसार आहेत, एका प्रखर निर्णयामुळे नाणार वासीय जो सर्वांचे संसार सुद्धा सुरक्षित आणि ठामपणानं ते उभे राहिले आणि आपला शब्द खरा केला. त्या उद्धवजींना धन्यवाद देतो की काहीही हो, परंतु जनतेला जो एक शब्द दिलेला तो कधीही मागे घेणार नाही, त्यांच्या मागे आम्ही आहोत आणि राहणार. ही जी शिवसेनेची वचनपूर्ती आहे ती त्यांनी आज या ठिकाणी करून दाखवली. त्याबद्दल सर्वांचेच आशीर्वाद उद्धवजींच्या सुद्धा पाठीशी त्या प्रेमाचा आशीर्वादाचा आहे. या प्रेमाचा आशीर्वादाचा लाभ या नवविवाहितांना मिळो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, उन्नती आणि समृद्धी येवो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो. त्या
कोकणाने हाक मारली आणि मी आलो नाही असं झालेलं नाही आणि यापुढे होणार नाही.
या विवाह सोहळ्यासाठी सगळ्यांना धन्यवाद देताना, सगळ्यांचे आभार मानताना, त्याच्यामुळे स्वतः कधी सत्कारासाठी अपेक्षा करणार नाही, कोण धन्यवाद म्हणते नाही म्हणते याच्यासाठी थांबणार नाही. काम करत राहणं हा शिवसैनिकाचा एक खाक्या असतो आणि खासदार झाले तरी स्वतःतला शिवसैनिक तुम्ही मरू दिलेलं नाही आहे. एक चांगला खासदार कसा असायला पाहिजे, सगळ्या गोष्टीचं भान पाहिजे. लोकसभेमध्ये सुद्धा स्थानिक प्रश्न तिकडे उचलले पाहिजेत, आग्रहाने मांडले जात आहेत. आपले सुद्धा एक कौटुंबिक कार्यक्रम हा सुद्धा तुम्ही एका दिमाखामध्ये साजरा करता. मगाशी सांगितलं गेलेलंच आहे की जो एक मोठा विचित्र प्रकल्प या कोकणावरती लादला जात होता तो म्हणजे नाणारला ती रिफायनरी लादली जात होती. एक वर्षापूर्वी मी जेव्हा आलो होतो तेव्हा हे सगळीकडे बॅनर होते, नाणार जाणार, नाणार जाणार. अरे म्हटलं नाणार नाही, नाणार आपलं आहे. नाणारला जो विषारी प्रकल्प येतोय तो घालवायचा आहे. आणि तो जो मी काय शब्द दिला होता तो नाणार राहिलेला आहे आणि प्रकल्प आपण घालवलेला आहे. पण हे सगळं मी करू शकलो, मी म्हणजे मी नाही केलेलं आहे, तुम्हीच केलेलं आहे. तुम्ही जर का एकजुटीने उभे राहिले नसतात. आणि मुख्य म्हणजे काल जी मी प्रतिक्रिया दिली तीच मी आज पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतोय की एखाद्या गोष्टीला विरोध करणं किंवा पाठिंबा देणं हे केव्हा होतं, ज्यावेळी तिथल्या जनतेची भावना काय आहे ओळख ओळखल्यानंतर ते केलं जातं. प्रकल्प काही जण म्हणतात की प्रकल्प होऊ शकतो, होऊ शकेल, पण तो नाणारमध्ये नाही, नाणारमध्ये होऊ शकत नाही. हा एकदा प्रकल्प घालवल्यानंतर आणखीन कुठे कोणी जर का त्याचं स्वागत करत असेल आणि तिथली जनता जर का त्याला स्वीकारायला तयार असेल तर ती तिथली जनता आणि प्रकल्पवाले ते बघून घेतील. पण कोकणामध्ये किंवा या परिसरात हा प्रकल्पाचा पुन्हा कोणी किती प्रयत्न केला तरी होणे शक्य नाही, अजिबात होणार नाही. असो म्हणता म्हणता पुन्हा माझं भाषण सुरू होईल, म्हणून भाषण सुरू होण्याच्या आधी मी थांबतो आणि ज्यांचे ज्यांचे आज विवाह आहेत त्या सगळ्यांना सांगतो की नांदा सौख्य बरे, आनंदात राहा, आनंदात संसार करा आणि एकमेकाच्या तक्रारी कोणाच्याही पालकाकडे येऊ देऊ नका. म्हणजे येऊ देऊ नका म्हणजे मुळामध्ये तक्रार निर्माणच होऊ देऊ नका. आनंदात राहा आणि सुखाने संसार करा.
त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाणार प्रकल्प रद्द केल्याचा अध्यादेशच दाखविला.
पुतळा त्याचं अनावरण होत होतं तेव्हा काही लोक, म्हणजे मी तेव्हा मुद्दामून काही लोक म्हणतो, मला येऊन भेटले आणि व्यासपीठावरती एक निवेदन दिलं की नाणारला एक मोठा विचित्र प्रकल्प येतोय आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळे सगळे स्थानिक लोक आहोत. मी त्यावेळेला ते निवेदन स्वीकारलं तेव्हाही त्यांना मी शब्द दिला होता की आपल्या सगळ्यांचा जर का विरोध असेल तर हा प्रकल्प शिवसेना काही होऊ देणार नाही. आणि नंतर मी त्यांना पुन्हा घरी बोलवलं होतं, भाई तेव्हा आपण सगळेजण आला, आपली भावना माझ्याकडे आपण व्यक्त केली. मग त्याच्यानंतर मी स्वतः उद्योगमंत्री माननीय देसाई साहेब इथे आलो होतो आणि त्या जाहीर शब्द सभेमध्ये शब्द दिला होता की नाणारला आम्ही हा प्रकल्प होऊ देणार.
ही घोषणा केल्यानंतर गदारोळ झाला, असं कसं काय होणार, हे कोण करणार, कसं करणार, काय करणार. त्या गदारोळामध्ये ज्यांना जो काही गदारोळ करायचा होता तो त्यांनी केला आणि अंतिमतः काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या अध्यादेश मागे घेण्याच्या आदेशावरती सही केली. मी शिवसेनेच्या वतीने आणि इथल्या स्थानिक जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देतो. त्याचबरोबरीने आपले उद्योगमंत्री शिवसेना नेते माननीय सुभाषजी देसाई यांनी सुद्धा हा प्रकल्प इथे होऊ देणार नाही ही आग्रही भूमिका घेतली. आता त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो एक निर्णय त्याच वेळेला घेतला होता, पण बाकी ज्या काही प्रक्रिया होत्या त्या काल पूर्ण झाल्या आणि आज मला एक स्वतःला समाधान आहे की जनतेच्या भावनेचा आदर करून जनतेला जे हवं ते हवं, नको ते नको हे मानणारी शिवसेना आहे आणि त्या शिवसेनेने शब्द दिल्यानंतर त्या शब्दाला मी जागलेलो आहे. इथल्या जनतेला सुद्धा मी धन्यवाद देतोय आणि केवळ कोकणवासियांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेला मी एक वचन देतो की बाकी कोणी काही म्हणो, पण आपल्या भावनेचा आदर नेहमी शिवसेना करेल आणि आपल्या भावनेच्या सोबत पूर्ण आयुष्य शिवसेनाही राहिल्याशिवाय राहणार नाही. विकासाच्या आड येणारी जर का असती तर अनेक जी काही चांगली कामं सरकारने केलेली आहेत त्या कामाच्या आड शिवसेना आली असती आणि ही कामं सुद्धा अडवून टाकली असती. मी सातत्याने सांगतोय की कोणताही प्रकल्प, अगदी काल सुद्धा मी सांगितलं की हा इथला प्रकल्प स्थानिक जनतेला नको म्हणून घालवल्यानंतर जसं मागे विदर्भातले आमदार येऊन मला भेटले होते की आमच्याकडे हा प्रकल्प येऊ द्या, येऊ द्या.
याच्यामध्ये बरेच परप्रांतीय होते आणि असे कोणी नफेबाज लोक असतील त्यांचे आता जे इरादे होते ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. आता अशा प्रकारचा कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही. त्यांनी जर काही केलं असेल तर ते नुकसान त्यांचं आहे, परंतु मूळ जे मालक आहेत त्यांच्या जमिनी आता परत मिळत आहेत. त्यांनी त्या जमिनीचा विकास करावा, शेती करावी, फलोद्यान करावं किंवा त्या जमिनीवर कर्ज काढायचं असेल तर त्याचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि इथली जी काही प्रक्रिया जी काल पूर्ण झालेली आहे, सर्वांच्या जनतेच्या आशीर्वादानं आणि उद्धवजींच्या समर्थ पाठिंब्यामुळं ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकली. त्याच्याबद्दल अनेक शंका घेतल्या की त्याचे जे काही राजपत्र आहे ते कधी निघणार, तर त्याही बाबतीमध्ये हे राजपत्र पूरक ठरतील, इथल्या पर्यावरणाचं रक्षण करतील किंवा पर्यावरणाची हानी करणार नाही. आजच मी आता संध्याकाळी मांडवी इथं गोव्याला जाऊन गोव्याचे काही जे गुंतवणूकदार किंवा उद्योजक कोकणामध्ये येऊ इच्छित आहेत त्यांची बैठक घेणार आहे.
आणि दोडामार्ग इथे जी एम I D C होते त्या ठिकाणी त्याच्यातले काही उद्योजक कसे येऊ शकतील याच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा असे काही उद्योजक आले तर ते त्याच्यामध्ये आपल्याला फळ प्रक्रिया आहे, अन्न प्रक्रिया आहे, असे काही उद्योग येतील. छोटे उद्योग जे इथल्या पर्यावरणाला धक्का लावणार नाही असे उद्योग आले पाहिजेत. हा जिल्हा फलोद्यानाच्या दृष्टीने अत्यंत पोषक आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनासाठी आणि फलोद्यानासाठी हा अत्यंत पुढारलेला असा जिल्हा असेही कोकण असल्यामुळे त्याला वाव दिला पाहिजे. आणि आमचा पुढचा प्रयत्न हे शेती आधारित उद्योग, आम्ही काथ्या उद्योगाला खूप मोठी चालना दिली, त्यामुळे काथ्याच्या उद्योगातून इथले जे काही नारळ उत्पादक आहेत त्यांना दोन पैसे अधिक मिळू शकतील आणि काथ्याचा चांगला वापर होईल. काजू प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना चांगल्या सवलती आम्ही दिलेल्या आहेत. चांदा ते बांदा ही जी मोठी महाराष्ट्र सरकारची योजना आहे त्याच्यातून काजू प्रक्रिया उद्योगांना अधिक सवलती आणि प्रोत्साहन देण्याचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत. या अर्थसंकल्पात सुद्धा तशी तरतूद केलेली आहे. त्यामुळे जे कोकणाला चांगले ठरतात तेच उद्योग इथे आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. इथे रोजगार वाढेल, इथे उद्योग येतील, पण विनाशकारी कारी उद्योग जो जनतेला नको आहे तो त्यांच्यावर लादणार नाही. हा जो शासनाचा शब्द होता, हा माननीय उद्धवजींनी दिलेला शब्द होता, तो आज पूर्ण झाला.
या सामूहिक विवाह सोहळ्यात पस्तीस वधूवर विवाह बंधनात अडकल्यानंतर त्यांना शुभाशीर्वाद देण्यात आले. यावेळी हा सामूहिक विवाह सोहळा यशस्वी करणारे रत्नागिरीचे नगराध्यक्ष राहुल पंडित यांचंही विशेष अभिनंदन करण्यात आलं. लग्न समारंभात होणारा अफाट खर्च आणि यजमानांची उडणारी तारांबळ लक्षात घेता शिवसेनेने सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करून लोकांमध्ये एक चांगला पायंडा घातल्याचं रत्नागिरी शहरातील जनतेतून बोललं जात आहे.